हॅलो, जय शिवराय सर.
हा, जय शिवराय सर, बोला ना.
सर, विदर्भामधून एक शेतकरी बोलत आहे मी आणि माझा जो प्रश्न आहे तो म्हणजे पीक विमा कधी मिळणार? कारण की बऱ्याचशा सोशल मीडियाच्या माध्यमातून असे व्हिडिओ व्हायरल होत आहे की 15 तारखेला जमा होणार, 20 तारखेला जमा होणार, अद्याप जमा झाले नाही. कारण की 28 तारीख जवळपास आलेली आहे, आजची 28 तारीख आहे, अद्याप शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विमा जमा झालेला नाही. तर माझा हा प्रश्न आहे की हा पीक विमा जो आहे ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कधी जमा होणार आणि हे का जमा झाला नाही, तर याच्याबाबत तुम्ही शेतकऱ्यांना जिल्हावाईज माहिती द्यावी सर.
हा, नक्कीच सर. तो सर्वप्रथम मी तुम्ही जसे विदर्भातले शेतकरी आहेत तर मग विदर्भातल्या जिल्ह्यापासून मी सुरुवात करणार आहे.
हो.
त्यामुळे विदर्भातला पहिला जिल्हा मी घेतो तो म्हणजे अमरावती जिल्हा.
बरोबर. हो.
अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं. अमरावती जिल्ह्यातील शेतकरी पीक विमा वाटपाच्या प्रतीक्षेत आहेत. पण आता आपण जर पाहायला गेलं तर अमरावती जिल्ह्यामध्ये सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल, खरीपाची ज्वारी असेल, या सर्व पिकाचा पीक विमा 5 फेब्रुवारीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे.
बरोबर. हो.
त्यामुळे अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हेक्टरी किमान, जसं अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांची उंबरठा उत्पादनाची माहिती सरकारकडे गेलेली आहे, तर त्या नुकसानीप्रमाणे किमान 20,000 पेक्षा जास्त आणि हेक्टरी 35,000 रुपयापर्यंत जास्तीत जास्त हा पीक विमा अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप होणं अपेक्षित आहे सर.
बरोबर. हो. हो.
त्यानंतर आपण बघतोय विदर्भातला दुसरा जिल्हा तो म्हणजे यवतमाळ जिल्हा.
हं.
यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं होतं आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा किमान जवळ आपण जर पाहिलं गेलं तर यवतमाळ जिल्ह्यामध्ये 90 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये हे नुकसान सरकारने दाखवलं होतं.
हां.
उंबरठा उत्पादनाची माहिती सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये नुकसानकारक आली होती आणि यवतमाळ जिल्ह्याची अंतिम आणेवारी सुद्धा 50 पैशापेक्षा फार कमी घसरलेली आहे.
हो. हं.
त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त सोयाबीन या पिकाचा पीक विमा, नंतर मूग असेल, उडीद असेल, खरीपाची ज्वारी असेल, बाजरी असेल, मक्का असेल किंवा काही शेतकऱ्यांचा कांदा पीक असेल, या सर्व पिकाचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 5 फेब्रुवारीपर्यंत जमा होणार आहे.
बरोबर. हो.
फक्त कपाशी आणि तूर या दोन पिकाचा सोडून बाकी पिकांचा पीक विमा यवतमाळमध्ये वाटप होणार आहे. तर सर, विदर्भातला पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे अकोला.
बरोबर.
अकोला जिल्ह्यातल्या सुद्धा 50 पेक्षा जास्त महसूल मंडळामध्ये शेतकऱ्यांचं नुकसान मोठ्या प्रमाणात दाखवलं होतं आणि उंबरठा उत्पादनाची माहिती ज्याप्रमाणे अकोला जिल्ह्याची सरकारला पोहोचली त्याप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये 30,000 रुपये जास्तीत जास्त प्रति हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप होणं अपेक्षित आहे सर.
हो. बरोबर. हं.
त्यामुळे अकोला जिल्ह्यामध्ये सोयाबीनचा सर्वात जास्त पीक विमा भेटणार, कारण की सोयाबीन उत्पादक जास्त शेतकरी आहेत.
हो.
सोयाबीनचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान जास्त झालेलं आहे. सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल, खरीपाची ज्वारी असेल, कांदा असेल, बाजरी असेल, मक्का असेल, या सर्व पिकाचा पीक विमा यवतमाळमध्ये वाटप होणार आहे.
बरोबर. हो.
आता पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे वाशिम जिल्हा सर. वाशिम जिल्ह्यातल्या 6 तालुके, ज्याच्यामध्ये मंगरुळपीर असेल, मानोरा असेल किंवा इतर जे तालुके आहेत वाशिम जिल्ह्यामध्ये 6 तालुके, 6ही तालुक्यामध्ये एकूण 36 महसूल मंडळे आहेत आणि 36ही महसूल मंडळामध्ये सरसकट पीक विम्याचं वितरण वाशिममध्ये होणार आहे.
हो. बरोबर. हो.
सोयाबीन या पिकासाठी सर्वात जास्त पीक विमा वाशिम जिल्ह्यामध्ये भेटणार आहे.
हो.
वाशिममध्ये किमान 25,000 रुपये प्रति हेक्टर, जास्तीत जास्त 32,500 रुपयापर्यंत पीक विम्याचं मिळणं अपेक्षित आहे.
हां.
आणि ज्याप्रमाणे उंबरठा उत्पादनाची माहिती वाशिमची सरकारकडे सादर झालेली आहे त्याप्रमाणे.
हो. बरोबर, बरोबर.
त्यामुळे तर त्यानंतर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे वर्धा, नागपूर, चंद्रपूर हे विदर्भातले जिल्हे आहेत सर, बरोबर?
हो.
सर हे विदर्भातले जे उर्वरित जिल्हे आहेत त्याही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे सर. त्यामुळे नुकसानीप्रमाणे जवळपास या विदर्भातले 5 जिल्हे आणि पूर्व विदर्भातले 6 जिल्हे, विदर्भ आणि पूर्व विदर्भातल्या 11 जिल्ह्यामध्ये एकूण 5 फेब्रुवारीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप होणं अपेक्षित आहे.
बरोबर. हो.
आणि ज्याप्रमाणे कृषी विभागाने जी विदर्भ आणि पूर्व विदर्भाची आकडेवारी जी दिलेली आहे ती मोठ्या प्रमाणे उंबरठा उत्पन्नाची माहिती नुकसानकारक आहे.
हो.
आता विमा कंपनीच्या माध्यमातून लवकरच या जिल्ह्यांमध्ये वाटप होणार आहे. आता पुढची माहिती विचारा सर, पुढचा प्रश्न विचारा.
बरोबर. पुढचा प्रश्न सर असा आहे की हे मात्र आता तुम्ही जे सांगितले विदर्भातले जिल्हे, तर आता मराठवाड्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांना मिळणार मग?
हा नक्कीच सर. आता मराठवाड्यापासून आपण सुरुवात करूया. मराठवाड्यामध्ये 8 जिल्हे आहेत आणि मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यापैकी 7 जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटप होण्याची जास्त शक्यता आहे. आता ते मराठवाड्यातले 7 जिल्हे कोणते ते सर्वप्रथम बघण्याचा प्रयत्न करूया सर, बरोबर?
हो, बरोबर.
तर मराठवाड्यातला पहिला जिल्हा आहे हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यामध्ये 80 ते 100% पेक्षा जास्त नुकसान दाखवलेलं आहे. हिंगोली जिल्ह्याची उंबरठा उत्पादनाची माहिती जी आहे 2.5 एकर म्हणजे एका हेक्टरमध्ये फक्त 5 क्विंटल सोयाबीन उत्पादकता आलेली आहे, म्हणजे नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे असं कृषी विभागाच्या माध्यमातून हिंगोलीमध्ये दाखवलेलं आहे. त्यामुळे हिंगोली जिल्ह्यामध्ये जी माहिती सरकारने सरकारकडे सादर केलेली आहे किंवा विमा कंपनीकडे किंवा केंद्राकडे सादर केलेली आहे उंबरठा उत्पादनाची, तर त्याच्यानुसार हिंगोलीमध्ये किमान 35,000 रुपयाचा पीक विमा सोयाबीनसाठी, मूग, उडीद किंवा इतर पिकासाठी पीक विमा मिळणं अपेक्षित आहे आणि 5 फेब्रुवारीपर्यंत हिंगोलीमध्ये पीक विमा वाटप होण्याची शक्यता आहे.
बरोबर.
HDFC Ergo General Insurance Company Limited या जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे, त्यामुळे या जिल्ह्यामध्ये त्या पद्धतीने पीक विमा वाटप होणं अपेक्षित आहे आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये 30 महसूल मंडळांचा समावेश आहे.
हो.
त्यानंतरचा जिल्हा आहे बीड जिल्हा सर.
बरोबर.
बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. बीड जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैशापेक्षा कमी आहे. बीड जिल्ह्यातल्या 87 मंडळामध्ये सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल, खरीपाची ज्वारी असेल किंवा इतर पिकांचा पीक विमा वाटप होणार आहे. फक्त कपाशी आणि तुरीचा पीक विमा वाटप होणार नाही सर, कारण की त्यांचे दीर्घकालाचं पीक आहे, त्यामुळे त्यांची माहिती सध्या सरकारकडे आलेली नाही. त्यामुळे त्यानंतरचा जिल्हा आहे सर तो म्हणजे मराठवाड्यातला लातूर जिल्हा.
हो.
लातूर जिल्ह्यामध्ये 60 महसूल मंडळे आहेत.
हं.
60ही महसूल मंडळांची अंतिम आणेवारी लातूर जिल्ह्याची 50 पैशापेक्षा कमी आली आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा 5 फेब्रुवारीपर्यंत पीक विमा वाटप होणं अपेक्षित आहे. सर्वात जास्त लातूरमध्ये सोयाबीन या पिकाचा पीक विमा वाटप होणार आहे सर.
हो.
आणि सर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा 50% पेक्षा जास्त नुकसान दाखवण्यात आलेलं आहे. परभणीमध्ये 52 महसूल मंडळामध्ये 5 फेब्रुवारीपर्यंत पीक विमा वितरण होणार आहे आणि परभणीमध्ये सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल, खरीपाची ज्वारी असेल, बाजरी असेल या सर्व पिकाचा पीक विमा वाटप होणार आहे. कपाशी आणि तूर या दोन पिकाचा सोडून बाकी सर्व पिकाचा पीक विमा वाटप होणार आहे.
हो.
त्यानंतरचा जिल्हा आहे सर महत्त्वाचा धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्याची जी उंबरठा उत्पादनाची माहिती सरकारकडे केंद्राकडे पाठवलेली आहे त्यावर विमा कंपनीने आक्षेप घेतलेला आहे. त्यामुळे केंद्रीय समितीकडे ही जी जे आहे केस आता गेलेली आहे. आता केंद्रीय समितीच्या माध्यमातून निकाल लागल्यावर धाराशिव जिल्ह्याचं कळेल. परंतु धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा वाटप होणं अपेक्षित आहे, कारण की 75% पेक्षा जास्त नुकसान हे सरकारनेच काढलेलं आहे धाराशिव जिल्ह्याचं. आता पीक विमा वाटप होतो का नाही होतो ते सुद्धा पाहण्यासारखं आहे सर.
बरोबर.
आणि एकंदरीत आता धाराशिव जिल्ह्याच्या नंतर पुढचे जिल्हे एकत्र आपण घेण्याचा प्रयत्न करूया, कारण की रेकॉर्डिंग मोठी होत आहे.
हो.
ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर मराठवाड्यातला नांदेड जिल्हा असेल, त्यानंतर उर्वरित जिल्हे मराठवाड्यातले म्हणजे छत्रपती संभाजीनगर असेल किंवा जालना असेल, याही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. त्यामुळे याही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा वाटप होणं अपेक्षित आहे. आता हे मराठवाड्यातले 8 जिल्ह्यापैकी 7 जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान आहे आणि म्हणजे सगळ्याच जिल्ह्यामध्ये नुकसान आहे, परंतु 7 जिल्हे वाटप होतील आणि धाराशिव जिल्ह्याच्या पीक विम्याच्या नुकसानीवर ते आक्षेप घेतला विमा कंपनी, त्यामुळे त्या जिल्ह्याचं काय होतं ते आपण पुढे बघूया, जे माहिती आपल्याला येईल, परंतु सध्या ही माहिती आहे.
बरोबर. बरोबर.
त्यानंतर अहिल्यानगर जिल्हा असेल, सोलापूर जिल्हा असेल, याही जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान आहे. याही जिल्ह्यामध्ये पीक विमा 5 फेब्रुवारीपर्यंत जमा होण्याची शक्यता आहे. आणि एकंदरीत आपण राज्यातल्या संपूर्ण जिल्ह्याची माहिती पाहायला गेलं तर राज्यातल्या संपूर्ण जिल्ह्यातील एकंदरीत राज्यातल्या 34 जिल्ह्याची उंबरठा उत्पादनाची माहिती केंद्र सरकारला राज्य सरकारच्या कृषी विभागाच्या माध्यमातून सादर झालेली आहे.
हो.
राज्य सरकारने यंदाचं खरीप हंगाम 2025-26 राज्य हिस्सा अनुदान सुद्धा विमा कंपन्यांना वितरित केलेलं आहे. त्यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून यंदाच्या पीक विम्याची संपूर्ण प्रक्रिया पार पाडलेली आहे. आता फक्त केंद्राकडे ही संपूर्ण कामे गेलेली आहेत, परंतु केंद्र सरकारच्या माध्यमातून असं सांगितलं जात आहे की PMFBY म्हणजे प्रधानमंत्री फसल पीक विमा योजना या संकेतस्थळावरती काही प्रॉब्लेम सुरू आहे, तांत्रिक समस्या सुरू आहे, त्यामुळे पीक विमा वाटपाला विलंब होत आहे.
हं.
परंतु येणाऱ्या काही दिवसांमध्ये ही समस्या सुटणार, नंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा वाटप होणार आहे, अशी माहिती आपल्याला सरकारच्या माध्यमातून देण्यात येत आहे.
बरोबर.
पण आता संपूर्ण विमा कंपन्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या क्लेमचं कॅल्क्युलेशन करणं सुरू झालेलं आहे. शेतकऱ्यांना किती पीक विमा द्यायचं, आता पीक विमा वेटिंग फॉर अवाइटेड असं शेतकऱ्यांना संकेतस्थळावरती दाखवत आहे. लवकरच आता रक्कम दिसायला सुरुवात होईल सर, आणि संकेतस्थळावरतीही प्रॉब्लेम सॉल्व्ह झाल्यावर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याचं वितरण होईल सर.
बरोबर. हो. बरोबर सर. आणि सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि एक डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, तर त्याबद्दल धन्यवाद सर.
नक्कीच सर, धन्यवाद.